Vlog number 10मध्ये तुमचं सर स्वागत आहे. आज बघ, हा माझा मित्र आहे, तो झोमॅटो मारतो आणि आम्ही दोघा झोमॅटो मारणार आहे. म्हणजे 3 तासात आम्ही किती पैसे कमवतो हे सांगणार आहे, म्हणजे 7 ते 10पर्यंत. आणि आम्ही ठाण्यासारख्या शहरात आहे आणि जर तुम्हाला झोमॅटोमध्ये जर काम करायचं असलं तर आज सांगणार आहे कशी कशी स्टेप आहे ते. सो सुरुवात करूया. तर अशा तऱ्हेने पहिली ऑर्डर पडलेली आहे. हे लोकेशन आहे.
इथलं हिरानंदन इस्टेट.
हां? अरे ते नाही, रेस्टॉरंटचं नाव काय? पंजाबी सिंध. पंजाबी सिंधची ऑर्डर पडलेली आहे अशा तऱ्हेने.
बहकी सभी जुबां है, हम हैं हजारों में, अब की कमी जरा है, हर चीज खास है, अब है जो है वो समा है, तुम रह सकी तो रबा है, अब है जो है वो समा है, तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी, ऐसी जीत अब चाहे जिंदगी है.
हे बघा, ही पहिलीच ऑर्डर आहे आणि कितीच आहे? लोकेशन आता कुठं दाखवते?
दोस्ती.
दोस्ती. हे बघा, पहिलीच ऑर्डर आहे, 173. ते लोकेशन दाखवा जरा. आता या या लोकेशनवर आपल्याला जायचं आहे. फ्लॅट नंबर 2303, 23वा फ्लोअर, ठाणे वेस्ट. चला सुरू. हा भाऊ आहे ना, 2 वर्ष झालं झोमॅटो मारतो, त्यामुळे याला आहे ना सगळा एकदम ठाण्यातला पत्ता आणि पत्ता माहिती आहे एकदम. त्यामुळे याला कुठनं कुठं जायचं आहे त्याला सगळं माहिती आहे अजूनपर्यंत तरी, कारण ज्याला जास्त अनुभव आहे ना. आणि जर तुम्हाला जर झोमॅटो जर मारायचं जर असेल तर तुम्हाला म्हणजे लोकेशन वगैरे जरा समजलं पाहिजे. म्हणजे पहिल्या पहिल्यांदा जरा वेळ लागतो 1-2 महिने, कारण पूर्णपणे तुम्हाला समजण्यासाठी. आणि ज्यावेळी तुम्ही समजणार ना, मग त्यावेळी तुम्ही पण जास्तीत जास्त पैसे कमवू शकता याच्यातून. आणि याचं कसं आहे, कधी पण काम करा, कधी पण जावा, असा विषय आहे याचा झोमॅटोचा. जर मनात आलं तर करा, नाही तर द्या सोडून. बघा, गेटवर फक्त एका जणाला सोडते ते, म्हणून तो आता निघालाय. मला काय एवढं जास्त माहीत नाही याच्यातलं. आता हे जाणार इथं, नंबर वगैरे रजिस्ट्रेशन करणार. रजिस्ट्रेशन नंतर करून झाल्यानंतर मग या बिल्डिंगवर जाणार आहे. माझी मान पोचून एवढी. जर तुम्ही गेटवर पोचला तर पहिल्यांदा तुमचा नंबर सांगायचा आणि ज्या कस्टमरने ऑर्डर मागवली ना त्याचा फक्त नंबर सांगायचा, फ्लॅट नंबर सांगायचा. त्यावेळी ते तुम्हाला सोडते. ते आधी गेटवरून पहिल्यांदा फोन करते ते की तुम्ही ऑर्डर मागवले का, आणि ते झाल्यानंतर मग तुम्हाला सोडा, नाहीतर असं सोडत नाही. तर बघा हे वॉचमॅन लोक. हे बघा, भाव आला ऑर्डर वगैरे मारून आत्ताच. किती भेटले? किती किलोमीटर होतं? हे बघा, 42 रुपये, 22 मिनिट लागले ऑर्डर द्यायला. आणि किती किलोमीटर होते नाही दाखवत, 5.2 किलोमीटर, 42 रुपये आणि पहिलीच ऑर्डर. ला भाऊची भवानी झाली आत्ताच. हे बघा, नवीन ऑर्डर पडली 41 रुपयाची. म्हणजे आपण आलेलो किती वाजता? 7 वाजता. आता बघा, अर्ध्या तासातच आता 100चे लेवल होत्या बरोबर. पूर्णपणे रूल्स फॉलो केले जातात हे ठाण्यात. रामजी, हे बघा, सेकंड लोकेशनवर पोचले, पण ऑर्डर काही रेडी नाही. पिक ऑर्डर नाव जर असं दाखवतं बघा, ही ऑर्डर डिटेल. इथं खाली रेस्टॉरंटचे नाव येते संतोषम. ऑर्डर तर काय अजूनपर्यंत रेडी नाही. हे काय आता नवीन सिस्टम आले का? बारकोडचं काय विषय आहे?
हो, नवीन आहे.
हां, हे बघा, हे आता दोन ऑर्डर भेटल्या त्या. रक्कम किती आहे? 773. अजून काय दुसरी? हे दोन्ही ऑर्डर मल्टी ऑर्डर आहे, आता घेऊन जायचं आहे. हा बघा आमचा रायडर, झोमॅटो रायडर टॉप पे. चला दे इकडं माझ्याकडे. झोमॅटो रायडरसाठी एक एक मिनिट महत्त्वाचा आहे, कारण वेळेत पोचायला लागतं त्याच्यामुळे. हे बघा, झोमॅटो रायडरला आत्ता स्पीड वाढवल्या, त्यामुळे जरा स्पीड घ्यायलाच पाहिजे झोमॅटो रायडरला, कारण लगेच मग कस्टमरचा लगेच फोन येतो की बाबा लवकर का मला ऑर्डर नाही आली, एवढा वेळ लागतो का, असं असं सगळं म्हणजे तसं ऐकून घ्यावं लागतं. जरा सगळेच कस्टमर असे वाईट नसतात, पण एक ना एक तरी असतंच 10मधले एक, म्हणजे म्हणजे जास्तच करत असतो ओव्हर थिंकिंग, त्याच्यामुळं चालत राहायचं काय. आता आम्ही 10 वाजेपर्यंत जरी गिग्स बुक केले, 10 नंतर ना जर बघू, जर वेळ भेटला तर भावाच्या काय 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 करायचंय.
मोठी ऑर्डर भेटली की नाही का?
नाही नाही, तसं काय करायचं नाही.
हजार
काम काम हे प्रामाणिक झालं पाहिजे.
हजारच्या वर ऑर्डर भेटली की नाही? रोडवर रोडवर दिसतच नाही आपण डायरेक्ट मध्ये.
नाही नाही, म्हणजे आता म्हणजे गेटमध्ये जर एंट्री दिल्या, आता जर इथं जर आला बिल्डिंगला तर पहिल्यांदा विंग शोधायचं, कोणत्या विंगमध्ये आहे, आणि त्या लोकेशनवर जायचं पहिल्यांदा.
ह्या गाडीवर फोकस कर.
हे नंबर काय? 900
480.
4
अपना ही लिख रहा है 3046 6 MH 04.
4 हां. Lift काय लवकर येत नाही, त्याला वेळ लागते ते, म्हणून तुमच्याकडे दोनच ऑप्शन असतात. एक तर इथं पायऱ्यातनं तरी जावा, नाहीतर या लिफ्टमधून तरी जावा. दोन दोन मल्टी ऑर्डर घेऊन निघाले. काय राव निखिल, जाऊ दे.
एकच आहे.
एकच आहे.
पैसे गावाला घर बांधायचं आहे.
पैसा साठवायचा आहे, घर बांधायचं आहे. खूप मोठी स्वप्न आहेत भाऊची, होतील एक दिवस. झोमॅटो जिंदाबाद. हाँ लेंगे, एक ना एक दिन ज़रूर लेंगे, और तू चलाएगा और मैं <laughs> पीछे बैठूंगा.
पार्सल लोकांचा बघा, एक ना एक तरी आहेच. अजून एक ऑर्डरवाला आला झोमॅटो. काय यांचं झोमॅटोच आहे ना, काय माहीत आता पण आहे.
ऐसी जिंदगी हम छिप छिपाए, हम ना आए।
हे बघा मल्टी ऑर्डर पडले एकाच टायमिंगला, दोन दोन ऑर्डर पिकअप करून घ्यायचे आहेत आता आम्हाला. हे बघा ट्रॅफिक, त्यामुळं जो अरे तिसरी पडली का? 92.92.09 मल्टी ऑर्डर आहे बघा.
मल्टी ऑर्डर आहे, मल्टी.
मल्टी ऑर्डर पडली ना इकडे, माहिती आहे ना लोक मल्टी ऑर्डर जर पडली ना तर या प्रकारे दाखवतो. पहिल्यांदा ही पिकअप करायची, परत सेकंड पहिली पिकअप करायला गेले की पहिल्याचा येतो, पहिल्याच लगेच लोकेशन येते कोणत्या ह्याला द्यायचं आहे, म्हणजे कोणत्या कस्टमरला द्यायचं आहे. आणि सेकंड पिकअप केले गेले की सेकंडचं येतं लोकेशन येतं. त्यामुळे बघूया झोमॅटो लागायची लाईफ सगळी गर्दीच गर्दी. मग
निखिल.
पार्सल है क्या?
होय.
एक जन जाओ, एक जन.
ए जा बाई.
सोसायटीचं हे ग्राउंड इथं पूर्णपणे बघा लहान मुलांचा पूर्णपणे कालवा झाला इथं सोसायटीच्या इथल्या मुलांचा. का सगळी लहान मुलं जायचं चालूच आहे. आम्ही 2 तास झालं म्हणजे हे करतोय, झोमॅटोची ऑर्डर करतोय. पण मला आहे ना म्हणजे एका गोष्टीचं वाईट वाटतं की मराठी लोकच मराठी लोकांच्यावर बोलत नाहीत. आता आम्ही मराठीत बोलतोय पण समोरचा मराठी असून पण त्याच्यावर मराठीत बोलत नाहीत. हे कुठेतरी जरा बघितलं पाहिजे. गाववाले दिसले, गाववाले लय दिवसात असा ट्रक दिसलाय कराडकर. हे बघा हे ब्रँड आहे, हे सातारा जिल्ह्याचं सर्वात मोठं ब्रँडचं नाव आहे कराडकर, जिथून आम्ही येतो. धन्यवाद भावा. ठीक, म्हणजे आता त्यानं उमराचा हे काढलेलं काय ते फोटोग्राफीचं काहीतरी उघडलेलं ते, म्हणजे स्टुडिओ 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 उघडलेला आपला फोटोग्राफर आहे काहीतरी, तोच आहे बघा.
बर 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 गॅरेज असणार तो. हां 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 हां. शिरवळच्या पुढं घाट आहे ना, तो घाट घाट उतार, ऐक ना, घाट उतारलो ना आपण की पहिलं ऐक ना, ऐक, ते उमरं साईडचं तू कवटं नाही, हे सांगतो आता, हे आमचं कवटं कुठलं ते.
हां कवठे म्हणजे कुठले कवठे म्हणतात तुम्ही? हां उमरं साईडचं कवठे म्हणते मी. हां हां उमरं साईडचं कवठे म्हणते. हां
की तो घाट उतारलाच ना तू साताऱ्याच्या बाजूला की पहिलं वेळ लागतं, त्याच्यानंतर महाबळेश्वरला फाटा फुटतो, ते सुरूर, आणि सुरूर नंतर पुन्हा बँगलोर हायवेला जी शेकंड गाव आहे ना, ते आमचं कवटं.
हां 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 ते तुमचं आहे का?
हां
मी म्हटलं तिकडे साईडच आहे का उमरं साईड. चापळ माहिती आहे ना? चापळ रामारुती मग ते शेजारी आमचं गाव आहे.
हां, चापळ माहिती आहे ना? अच्छा,
चल जाऊ का?
चल चल बघ तू पण.
चला मल्टी ऑर्डरला सगळ्यात जास्त रक्कम दिली झोमॅटोनं, 105, 41 मिनिट, 8.4 किलोमीटर, ट्रिप पे 90. अरे बाबा काय म्हणशील? नाही रे दाद्या, शिव्या नाही द्यायच्या आपल्याला.
Sorry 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 sorry.
गावाला 10,000 कमवले तरी सुखात राहशील.
झोमॅटो मारून पूर्णपणे झालेलं आहे आता आपले. बघा, मी 7 ते 7 वाजता आलेलो, 7 वाजता लॉग इन झालेलो, आता 10 वाजता आम्ही लॉग आउट झालेलो आहे. आणि आता तुम्हाला सांगतो की आम्ही किती पैसे कमवले, त्यातलं पेट्रोलला किती जाणार आणि वगैरे वडापाव वगैरे खाऊन झाले ते म्हणजे 400च्या आसपास झाले. थांबा, तुम्हाला एकच मिनिटात तुम्हाला मी दाखवतो. आता गाडी जरा स्टॉप करू द्या. गाडी स्टॉप केल्यानंतर बरोबर तुम्हाला दाखवतो किती प्लसला गेले, किती मायनसला गेले, सर्व काही. तर मंडळी, झोमॅटो मारून आपलं पूर्णपणे झालेलं आहे. आणि आता बघा, आपण 7 वाजता लॉग इन झालेलो, आता 10 वाजता आपण लॉगआउट झालेलो आहे. आणि तुम्हाला सांगतो मी 3 तासात किती पैसे कमवले, म्हणजे माझ्या मित्रानं त्याच्यावरच आलेलो आणि त्याचा आता कसं तो अनुभव आहे ना खूप. एकाच मिनिटात तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण 7 वाजता लॉग इन झालेलो आणि आता 10 वाजता आपण पूर्णपणे लॉगआउट झालेलो आहे. तर बघा, माझ्या मित्रानं 3 तासात 355 रुपये कमवलेत, प्लस 50 रुपये आपले ऑफरचे, म्हणजे टोटल आपलं 405 रुपये इन्कम झालेलं आहे 2 तास 48 मिनिटमध्ये. आणि 5 ऑर्डर आपण मारलेले आहेत. तर अशा प्रकारे बघा आजचा दिवस गेला आमचा. दिवस म्हणजे फक्त 3 तास गेले आणि 3 तासात 405 रुपये आम्ही कमवून रिकामा झालेलो आहे. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्लॉग आता इथं संपलेला आहे. Thank you.